धारदार हत्याराने तोंडावर व डोक्यावर वार करून एका व्यक्तीचा खून करण्यात आलाय. ही घटना शनिवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कोंढवा खुर्द इथे घडली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एका व्यक्तीवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. गुलाब शेख, वयवर्ष 44, राहणार कोंढवा असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत पोलीस हवालदार रणजित रंगनाथ शिंदे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी यश श्याम अस्वारे, वयवर्ष 20, राहणार कोंढवा यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संत गाडगे महाराज शाळेसमोरील मोकळ्या जागेत असलेल्या खोल्यांपैकी एका खोलीमध्ये अनोळखी व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एका 40 ते 45 वर्षाच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर व डोक्यात धारदार शस्त्राने वार करून खून केल्याचे दिसून आले. पोलिसांनी मयत व्यक्तीची ओळख पटवून आरोपी निष्पन्न केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त आर राजा, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन थोरात, सुकेशणी जाधव, लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील करत आहेत.